इंडिया आघाडीच्या लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी तेलंगणातील दिग्गज नेते येणार असल्याची माहिती डॉक्टर GOVARDHAN SUNCHU यांनी दिली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे हे निवडणूक लढवत असून सोलापूर शहरातील जास्तीत जास्त कामगार वर्ग, यंत्रमाग कामगार, विडी कामगार तसंच असंघटित क्षेत्रातील कामगार प्रामुख्यानं तेलुगू भाषिक असून त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तेलंगणा इथले खासदार व्ही हनुमंतराव, ज्येष्ठ नेते Premlal Lodha, doctor Channa Reddy, vice chairman Telangana planning board आणि माजी मंत्री तसंच Kumarrao, Telangana senior vice president, मंत्री श्रीधर बाबू, तेलंगणा काँग्रेसचे प्रवक्ते आणि मेडपल्लीचे आमदार सत्यम हे तेलंगणा इथल्या काँग्रेस भवन इथं भेट देऊन यांची तेलंगणा इथल्या काँग्रेस भवन इथं भेट घेऊन लोकसभेच्या निवडणुकीसाठी सोलापूरविषयी चर्चा करण्यात आली. हैदराबाद इथल्या काँग्रेस भवनात डॉक्टर GOVARDHAN SUNCHU यांनी प्रणिती शिंदे यांना सोलापुरात केलेल्या कार्याची माहिती पत्रकार भवनात दिली. दरम्यान सुशीलकुमार शिंदे पक्षातील वरिष्ठ नेते असून त्यांनी आंध्र प्रदेशचे राज्यपाल म्हणून देखील सेवा दिलेली आहे. ते आमचे मार्गदर्शक देखील आहेत, म्हणून आम्ही तेलंगणामधील नेत्यांसमवेत सोलापूरला येऊन आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून देण्यासाठी जनतेला मार्गदर्शन करू असं आश्वासन यावेळी देण्यात आलं.
ते निवडणूक लढवित आहेत, त्यांच्यासाठी आम्ही अहोरात्र कष्ट घेण्यासाठी सोलापुरात येऊन प्रत्येक विभागामध्ये आम्ही भाषणं देऊन लोकांना आकर्षित करून लोकांना पटवून देऊन माननीय आमदार प्रणिती शिंदे यांनी केलेल्या कामाचा त्यांच्यासमोर ठेवून आणि त्यांना मतदान करण्याची विनंती करणार आहोत. आणि प्रणिती शिंदे यांनी प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांनी लाखोच्या मताधिक्याने निवडून यावं असं आम्ही त्या ठिकाणी नागरिकांना विनंती करण्यात आहोत, येणार आहे असे त्यांनी आम्हाला या चर्चेदरम्यान आज त्यांनी आम्हाला वचन दिलेले आहे, आश्वासन दिलेले आहे. सोलापूर भेटीसाठी येणार आहे सर्व लोकांनी. जय हिंद.